बघा पुन्हा एकदा असा इबूक. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आपण भेटतो व्लॉगमध्ये. बरेच दिवस काय मुंबईत होते त्यामुळे मला व्हिडिओ टाकू भेटायचे नाही. मी गणपतीनिमित्त गावी इलेलो आहे, तर त्यासाठी मग आता अचानक माका सचिन दादान फोन केल्यान, सचिन साळकर म्हणून हडी येतलो, तर त्यांना फोन केल्यान की आणि आमचो आधी वर्षभर प्लॅनिंग चालू होतो नदीतले खेकडे पकडूसाठी जायचा. योगायोग जुळत नव्हतो, त्याका पण टाईम नसायचो, माका पण टाईम नसायचो. फायनली आज माका पण वेळ असा, तर म्हटलं जाऊया. आणि त्यानं माका फोन केल्यान की आता आपण जाऊया म्हणून खेकडे पकडू. तर आता मी आता इकडून निघालो आहे, तरी आमच्याकडून बरोबर तेरा चौदा किलोमीटर असा हडी गावात. तर मी आता पोचान बाईकवरून. पूर्ण पाऊस वगैरे पण खूप हा आणि पाऊस पण अचानक चालू झालो, आधी नव्हतो. मग आता मग जाऊया, खेकडे तर पकडूचे असत पहिल्यापासूनच, एकदम बोटीसून वगैरे जायचा, त्यामुळे अजून जरा एक्साइटमेंट फुल असा एकदम. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनल सबस्क्राईब वगैरे करा. तर आता मी निघाल इकडून. व्हिडिओ माका मध्ये मध्ये करू भेटायचो नाही, कारण की पाऊस येतो. आता थांबलो म्हणून मी पटकन व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर आता मी पोचलो आहे हडीत सचिन दादाच्या घरी. तर आता इकडून आता खाली नदी साईडला गेलो आम्ही इकडे. तर आता इकडून बोट काढून आम्ही आता जातलो आतमध्ये. आता कुठे नेता तो बघूया, माका पण माहिती नाही, पहिल्यांदाच ह्या साईडला गेलोय. आणि मी आता पहिल्यांदाच असं बोटने वगैरे जातलोय. म्हणजे असं बोटीन फिरले पण असं फिशिंग वगैरे करू कधी असं गेलंय नाही. तर बोटने जाऊची मजाच वेगळी असते. आता आपल्या कुठे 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 नेता काय माहिती नाही आतमध्ये. तर हे बघा आपल्यासोबत असंच सचिन साळकर. तर ह्यांचं पण यूट्यूब चॅनल हा सृष्टीस ब्लॉग हा, तर मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देईन त्यांचे चॅनलचा टॅग करीन. तर त्यांचे पण चॅनलमध्ये असेच फिशिंग वगैरे रिलेटेड व्हिडिओ असतात पूर्ण आणि ब्लॉग वगैरे जास्त करून असे त्यांचं फिशिंगचे जास्त व्हिडिओ भेटतील तुमका. तर तो पण चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तर आता मी इकडून बोटीन निघतलो. तर ह्यो ते त्यांचं मुलगो श्रेयस साळकर म्हणून. तर आज बघूया तो पण कुर्ले पकडतलो आज.
तर आता आपण हे मोरीचा मासा ना तर बांधून घेऊया. ओके.
ओके, अरे बघा इकडे पगोलेक ना मांस लावला जाता आणि तुमका आता सांगतील सचिन दादा सांगित तुमका कशा प्रकारे होता ता कुर्ले येतात त्याच्या आतमध्ये ते. तर एका मांस वगैरे बांधून घेतलो.
एका मांस मांस बांधून झाला ना की हे टाकायचं आणि हे फ्लोटत ना हे वरती रवतले
ओके ओके बरोबर.
आणि मग त्याच्यात कुर्ली असली तर ती येऊन रवतली. असं वाचतेच थांबायचा.
आणि पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा वर काढून ते बघायचे.
पंधरा पंधरा मिनिटांनी उतरीत राहायचे, पंधरा वीस पंधरा वीस मिनिटांनी.
हे कसला आहे चामडा कसला?
मोरी बेबी शार्क,
मोरी मोरी.
बेबी शार्क हा
हां, ही सर्व झाडं इकडे बघतास ना ती पूर्ण मॅनग्रोव्हची म्हटली जाते, कांदळवन. एका तोडूची वगैरे परमिशन नाही कुठेच.
गुन्नो गुन्नो.
हां, ही तोडू शकत नाही झाडं. तर आता आम्ही ह्या स्पॉटवर पोचलो इकडे. तर ह्यांचं स्पॉट आहे इकडे, ते पगोली टाकतात इकडून. आणि आता ही पहिली पगोली इकडे टाकतलो सचिन दादा. हो,
सुरुवात
तर ही पहिली पगोली टाकता. तर हे बघा इकडे.
थोड्या थोड्या अंतरावर टाकीत जायचे, समजला?
ओके,
एकदम पण जवळ नाही टाकायचे, नंतर नंतर उचलताना प्रॉब्लेम होता. मग एक काही अंतर ठरवून ठेवून टाकायचं.
हां हां हां. तर आता ते थैयक इकडे टाकलेली आहे पगोली. आता थोड्या पुढे जाऊन इकडे मधीत टाकणार, मग असे पुढे पुढे टाकत टाकत सगळीकडे
हां जायचं,
जायचं. ही दुसरी गेली. आता हे पगोले बरोबर अठरा एकोणीस असत, ते आता अठरा एकोणीस टाकणार, कारण की दुसरे पण असत पण खूप वेळ लागतो टाकू जाईपर्यंत. आता आज हे अठरा एकोणीसच टाकतलो, तर बघूया त्याच्यात किती कुर्ले भेटतात ते. आता हे तिसरं टाकलो पगोली. तर आता मी बरोबर हे टाकून सगळे झाल्याच्या नंतर
थांबायचं आपण पंधरा एक मिनटं, पंधरा वीस मिनटं तर थांबा खाव्या.
बरोबर
ओके, आता थोडी गॅरंटी कमी कारण सुकती लागली,
बरोबर मग पंधरा वीस मिनटं थांबतलो.
तर बघूया तुझा लक किती आहे बघूया, बरोबर ना?
<laughs> नक्कीच नक्कीच भेटतले आपल्याक, बघू आता.
नक्कीच नक्कीच भेटा होय.
<laughs> भेटणारच. तरी तुमका मिनिमम किती भेटतात कधी येईल तर ट्रिप?
दोन तीन किलो चार पाच किलो पण भेटतात.
चार पाच किलो. तर आता हे पटापटा हे सतरा अठरा पगोली टाकून घेतो आम्ही. इकडे माका येऊचं होतं, खूप वर्षापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं इकडे येऊचो सचिन दादासोबत, आणि कधी तो योगायोग इलच नव्हतं. तर आज फायनली तो योगायोग इलेलो असा, कारण की खूप वर्ष झाला मी एका कधीपासून पाठी लागलेलं की माका हो दीड वर्ष झालं त्याका सांगते.
योगायोग गेलो, एक दीड वर्ष झाला सांगतोस. मी चॅनल
तर या सचिन दादामुळे खरोखरच आज माका योग भेटला.
आता दोन तीन शेवटचे रवले आहेत पगोले, तर आता टाकून होतीलच.
हे बघ, हे जे शेवट, इथे शेवट करायचो.
हां बरोबर.
समोरचं झाड दिसतं ना तुक्या, त्या झाडाकडे शेवट. आणि मग आपण उचलूक परत जी पहिली सुरुवात केलो ना थंय जाऊया उचलूक.
हां हां. एक कुर्ली आहे दिसली आहे, बघूया भेटता की नाही ती गावली. तर बघा पहिलाच उद्घाटन झालेला असा आणि ती पण अचानक भयानक मध्ये भेटली हा. आमचं लक्ष पण नव्हतं ना, अचानक वरील दिसली म्हणून. ही बघा पहिली भवानी झालेली हा.
आपल्या अजून टाकूच्या बाकी आहे. नरम कुर्ली होती, मेंगानी कुर्ली.
नरम हा. पगुले टाकून झाले आमचे आता. तर आता थोडं वेळ इकडे थांबतलो पंधरा वीस मिनिटं मस्त इकडे.
आपण जिथे आता पहिली पगोली टाकलो ना त्या जाग्यात दिलं सुरुवात केलं, मग इथून आपण उचलीत जायचे परत तिकडे परत.
बरं रिटर्न बरोबर. तेवढे सतरा सतरा अठरा असत ना?
आता हो, आपल्याला आता वीस एक मिनटं थांबूया मस्त की टाइमपास करूया बसान आणि मग जाऊया.
हो
ओके चला.
बरोबर. तर पंधरा वीस मिनटं झाली आहेत आपली आणि आता हळूहळू आता प पगोली उचलूक चालू करतलो. तर पहिली पगोली उचलता, पहिल्या पगोलीत बघूया काय हा.
असा असा वा वा दाखव दादाक दाखव.
पहिल्याच पगोली पहिल्याच पगोलीत भेटलेली हा मस्त मोठी कुर्ली.
घे खाली दाखव आधी एका
दाखव. पहिल्याच उद्घाटन झालेला, पहिल्याच पगोलीत पहिलीच कुर्ली काढल्या ना.
टाक.
टाक आता.
मोठी आहे ना?
हो मोठी आहे.
हो मोठी आहे.
तर ह्या पगोलीतून ह्या भांड्यात सगळे काढले जातात कुर्ली. आता पुढे पुढे बघूया.
मासो वा मासो बारकोचो.
<laughs> छोटं मासं पण एक किलो हा.
टाक थोडंसं थोडं टाक.
तर आता ही पहिली झाली. आता पुढचे पुढचे बघूया किती किती कुर्ले येतील ते. दुसरी पगोली उचलल्या ना, दुसऱ्या पगोलीत काय नाही भेटला.
त्यात
तिसरी पगोली,
ए
तिसऱ्या पगोलीत पण भेटलेली असा मोठी कुर्ली आज, कारण की हे दोन इकडे बघ
मोठी आहे.
त्याच्यात त्याच्यात
केलेले आहेत ह्याच्यात.
सारखी टाक, थोडं टाक.
हे बघा दोन कुर्ले झाले. ही कुर्ली सर्व मोठी आहे एकदम, आता गावली आहे ती तिसऱ्या ह्याच्यात.
खतरनाकच.
हे असे दोन टप केलेले आहेत, कारण की ह्याच्यात लहान टाकतलो कुर्ले भेटलेले आणि ह्याच्यात मोठे कुर्ले. तर आता सगळे मोठेच गावलेत म्हणून ह्या मोठ्या भांड्यात टाकलो आम्ही. चा चौथ्या नंबरचे पगोलीत बघूया किती काय भेटतात ते. चौथ्या पगोलीत बापरे सगळ्यात मोठो, सगळ्यात मोठो आणि एकदम
अरे वा. लो गावलो.
सगळ्यात मोठी कुर्ली आहे बघा. या चार ह्याच्यात सगळ्यात मोठो गावलेलो हो
कुर्लो आता कुर्लो.
कुर्लो खेकडो.
उरलो.
ह्याच्यात पण हा, ह्याच्यात पण भेटलेली हा मोठी कुर्ली.
असा असा.
ए गावली बो, बापरे.
कडक ना
प्रत्येक ह्याच्यात आमका भेटताच. आता मगाशी फक्त दोन पगोलीत भेटले ना आमका, पण त्याच्यानंतर कंटिन्यू भेटताच.
जरा
हा ओके
टाक
टाक. आता हे पुन्हा रिटर्न टाकतो, कारण की पुन्हा आम्ही येताना रिटर्न उचलतलो. तर जोपर्यंत जेवढे टाकले तोपर्यंत सगळे बघणार उचलून, आणि पुन्हा येताना बोट घरी जाताना हे जाता जाता उचलून घरी घेऊन जाणार असं.
घरात जायचा नाही.
<laughs> आता ही बघूया, असतली ना श्या, ह्याच्यात काय नाही, जाऊ दे.
काय
पण अजून खूप असत पुढे. असा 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 <laughs> असा साधारण मीडियम साईजची हा. बघा खाली असा इबू किती डबल आहेत ना.
डबल
हो, डबल एकाच ह्याच्यात
अरे बघा दोन दोन भेटलेत आमका एकाच बघुलेत.
कुर्लो आणि कुर्ली.
कुर्लो आणि कुर्ली
हा मेल फिमेल दोन एकत्र भेटले आहेत. ही शेवटची पगोली, शेवटच्या पगोल्यात बघूया
हा
गावले.
भेटली हा, शेवटच्या पण भेटली हा.
ते मोठी ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
बघूया, दाखव मग.
आता साधारणशी आहे.
घे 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 ह्याच्यात कांदा करतो.
टाक.
टाक.
चला ही शेवटची पण झाली हा. फक्त आमका तीन चारच पगोलीत आमका भेटली नाही कुर्ली, नाही तर सगळ्या पगोलीत भेटलेली हा.
चार पाच चार पाच
पाऊस पण खूप मोठा जोरात इलो एकदम. तेवढे पुन्हा जे टाकलो आम्ही पगोले, आता पुन्हा पंधरा वीस मिनिटं थांबतलो आणि पुन्हा एक राऊंड मारतलो. त्याच्यात जेवढे काय भेटले तेवढे घेऊन मग घरी निघतलो.
तुका उचलवतलो मग
तर बघूया आता पुन्हा दहा पंधरा वीस मिनिटां.
मग कर तो मोन
तर आता बघा काय आता हे काय करताय सचिन आता,
बांधून ठेवूया.
म्हणजे आता हे कुर्ले असत ना ते आता बांधतलो. कसे बांधतात ते बघा. ही बांधूची पण एक पद्धत हा. त्याका सुतान,
ह्याच्यात घ्यायचे का मग ते पळणच नाही, रिक्स कमी चावाची.
बरोबर
समजलं ना?
बरोबर. आता ह्या सूत आहे, ह्या सुतान आता कसे बांधतले ते बघा त्याका.
ते दोन पाय आहेत ना मागचे पाके, ते तसं घालून घ्यायचा, इकडे ठेवायचो आणि हे दोन डेंगे असे जवळ घ्यायचे,
हा हा डेंग्यासून, हा
फिरवून घ्यायचा.
ओके.
ओके.
तर हे बघा कुर्ली आता ही बांधलेली, आता ही काहीच करू शकत नाही म्हणजे डेंग्याने.
म्हणजे डेंगे हे नाही करायचे, तुला लक्षात ना,
बरोबर. तर आता असे अशा वेळी सगळे डेंगे ब सगळे कुर्ले आता बांधून घेतलं.
बांधून घ्यायचे.
कसा?
तो डब्यातलो सगळ्यात मोठो हा, त्याच्यातलं फोटो काढतले.
बरोबर.
ओके. <laughs> हा असं असं
वायच खाली, वायच खाली.
बघ.
हा बर. हा. <laughs> हम्म.
तर आता दहा पंधरा मिनटं आम्ही इकडे विश्रांती घेतलो आणि आता आता पुढच्या दुसऱ्या ट्रिपसाठी आम्ही ब निघालो. आता इकडे बघूया आता पुढचे पगोलीमध्ये काय काय भेटतं. आता पंधरा वीस मिनटं थांबलो, आता वीस मिनटांनी बघूया.
ते बघ,
आता आता ही पहिली पगोली उचलता, पहिल्याच पगोलीत बघूया काय असा की नाही.
काय नाही, बोला होता ना हळू.
पहिल्याच पगोलीत काय नाही भेटला. बरोबर, कारण की आम्ही इकडेच थांबलेलो आणि ह्याच ठिकाणी थांबल्यामुळे कसं कुर्ल्यांका जाग भेटता, म्हणजे हाजबाज भेटता, त्यामुळे मग ते जवळपास येत नाही. शांत ठिकाणी टाकल्यावर पगोली मग ते कुर्ले येतात, असं असतं. पॅक करू ग. पुढची पगोली गावली गावली.
ए भेटली भेटली, टाक.
चला चल
पाणी.
चला, दुसऱ्या ट्रिपची पहिली कुर्ली भेटलेली आहे. पुढची पगोली, पुढच्या पगोलीत दोन, एकापेक्षा दोन दोन भेटलेले आहेत.
असं अरे
पाचचे नाही भेटले आमच्या पगोलीत, ते कव्हर झाले आहेत ह्या पगोलीत.
आहे
हा हे चला भेटली फायनली.
आहे आहे.
दोन तीन पगोलीत नाही भेटली.
ए,
चला भेटली.
पण आणला
तिकडे नाही, तिकडे मधून जातो इला इथं
हा
खाली.
बापरे, याच्या खालून जाऊचा गेले.
ऐकू ना, नको ना.
भारीच झाला. बघलं चांगल्या आणि गावलीच ती,
येता
बरीच मोठी आहे. आता हे थोडं वेळ थांबतलो आम्ही, जेवढं आता टाकलं हे जेवढं उचलले तर पुन्हा टाकलं. पंधरा वीस मिनटं इकडे थांबणार आणि जाता आता रिटर्न जाताना हे सगळे उचलत उचलत घरी जायचं.
घरी जायचं,
डायरेक्ट आता पुन्हा टाकायचे नाही.
घरी गेल्यावर दाखव.
आणि घरी पोचल्यावर तुमका टोटल सगळे दाखवतो किती आमका भेटलेत कुर्ले ते.
पहिल्यांदा
तर आता पंधरा वीस मिनटं आमची विश्रांती करून झाली आणि आता त्याच्यानंतर शेवटच्या ट्रिपसाठी म्हणजे इकडून आता उचलून उचलत घरीच जातो आम्ही डायरेक्ट. हे पगोली उचलणार आणि डायरेक्ट घराकडे. तर बघूया आता शेवटच्या फेरीत कितीपर्यंत काय भेटतात कुर्ले ते. तर आता ही उचलूक सुरुवात केलेली आहे पहिलीच.
चल.
तर पहिल्याच्यात काय ना, हे आता पगोली पुन्हा टाकूचो ना, कारण की आता घरीच जाऊचा.
हा, उशीर होतो.
हा उशीर होतो, काळोख पडतो, त्यामुळे आता हे सगळं हे काढून याचा पगोली आता पॅक करतो ह्यो.
ते आता बघ.
हो तर पाणी पण कमी झाला.
घे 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 घे, दोन दोन
भेटली बाबा भेटली, दोन भेटले दोन.
बारक्याच्यात घे, बारक्या ह्याच्यात.
ह्याच्यात
नंतर मग एक ए टाकली.
लावली
ए दाखव.
मग
मस्त मस्त. टाक टाक, डब्यात टाक.
पडला हो.
टाक आता, चल खायच्या एका टाक. ओ
एवढी हाती बघा,
मस्त काढलं रे, मस्त चार काढलंस.
चार भेटले आहेत माका.
भारी. हा
बरोबर दुपारी पाच वाजताच माका बरोबर ये.
ओ
बघा पुन्हा एकदा सुट्टा
उचल उचल.
टाकू ह्याच्यात.
हा टाक टाक टाक, ह्याच्यात आहे का? ह्याच्यात उचल.
आता हे पगोले आमचे झाले सगळे जमा करून. आता हे बांधून ठेवणार आणि नेक्स्ट टाइम जेव्हा येतले
ते वरती कशी गाठ फिरवता बघ. हा असं बोल.
तेव्हा हे काढतले अशा.
हा आणि एक मार
तर आता आम्ही चाललो घरी. तर कुर्ले किती भेटलेत ते तुमका घराकडे गेल्यावर समजतील.
लोट बघ.
थोडा वेळ अजून थांबान राहा, व्हिडिओ बघित राहा. किती आमका टोटल कुर्ले भेटले ते तुमका घराकडे गेल्यावर समजतील.
दोन वर्षांनी मला व्हिडिओ करू गेलो तर मोबाईलच भिजवलं.
हो बापरे. येईल येईल.
खातलं हा. हा
नको नको नको
ते ते नको.
बांधू खायचे का ते सगळे?
तर मित्रांनो मी निघालोय मगाशी, झाली आता पाच दहा मिनटं आणि पाऊस पण खूप हा. तर अशा प्रकारे आम्ही कुर्ले पकडलो नदीत, खूप मजा येईल. आणि सचिन दादा पण खरंच बोलले का thank you, कारण की खूप वर्षापासून येऊचा होता. तर फायनली इलय मी, पोचले आणि खूप मजा येली. कुर्ले खूप भेटले आमका, तुम्ही बघितलं असाल. तर आता मी निघाले घराकडे, खूप पाऊस पण आहे, मी आता जातले डायरेक्ट घराकडे. एकदम खूप एकदम जोरातच पाऊस येता. तर आता निघतं इकडून सरसराने एकदम डायरेक्ट घराकडे. व्हिडिओ लाईक वगैरे करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा माझ्या. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगला.